मराठा आता सुधारलाय. ह्या 8 महिन्यात एकही महाराष्ट्रात केस नाही मराठीची, एक सुद्धा. मराठ्यांनी भांडणच बंद केलं. 2-2 फूट बांधा सोडून द्या, काय फरक नाही पडत का? मारायला लागलात काय तुम्ही? 2-2 फूट सोडून दिले नाही. अजिबात बांधा टोकरायचे नाही उद्यापासून कोणी. दारू बांधा बंद. आपले जात सुधारले म्हणून समजा, बाकीचं मी बघतो ना. जीव पणाला लावलाय भावा हो, मी माझ्या जातीचे लेकरं सुधारावेत म्हणून मरायला सुद्धा भेट नाहीये. जीवाचे बाजीला दोनदा मरणाच्या दाडातून बाहेर आलो मी उपोषणाच्या ह्याच्यातून, तरी भेट नाही, मागे सरकत बी नाही. दारू सोडा फक्त, तुमच्या लेकराचं कल्याण कसं होत नाही बघतो. आणि यावेळेस एकजूट झाली ती आता वायाला नाही जाऊन द्यायची. तुम्ही कोणालाही मदत करा, मी म्हणतच नाही तुम्ही कोणाला करा, पण असं रे पाडा 5 पिढ्या उभा नाही राहिला पाहिजे तिथून पुढे त्याचं कोणी. इतक्या ताकदीनं पाडा पाडणाराला फिरून 5 पिढ्या तरी म्हणलं पाहिजे, ते आपल्या लोभात नाही राहायचं, मराठ्यांना लय पाडलं होतं एकदा. इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्याची एकीची भीती आहे, मताची नाही. हा, मताची मराठ्यांची भीती नाही, एकीची आहे. 88 एका राज्यात उमेदवार आहेत. MP, Uttar Pradesh एका टप्प्यात निवडणूक, महाराष्ट्रात 48 आहे. 5 टप्प्यात आहे हो. आणि प्रत्येक टप्प्यात त्यांना पंतप्रधानाला आणायचं. इथंच मराठे जिंकले, 2 टप्प्यात तर आलेत बी विदर्भातले आणि मराठवाड्यातले. 2 टप्प्यात आले, आता 2 राहिलेत. 20 तारखेला आहेच जणून तिकडं पश्चिम महाराष्ट्रात साहेब. म्हणजे इतकी धास्ती घेतली मराठ्यांची एकीची की महाराष्ट्रात, हे देशात 75 वर्षात पहिल्यांदा घडलं की महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणूक आहे. ही पहिली वेळ आहे. आणि 5ही टप्प्याला पंतप्रधानाच आणायचे. यांचं पुरं हल्लंय खालून वरून सगळं कठीण झाले, काहीच कळा नाही काय काय. पण तुमच्या मताची भीती नाही हा, तुम्हाला जाहीर सांगतोय मी, तुमच्या एकीची भीती. आता मताची भीती अशी राहिली पाहिजे, कोणाला पाडा कोणाला आणा, मी म्हणत नाही याला आणा त्याला, पण पडणारा असा पडला पाहिजे, 5 एक पिढ्या देव म्हणला पाहिजे निवडणुकीचा फॉर्म मला दाखवू सुद्धा नको, इतक्या ताकदीनं पाडा. हवा आज निघाली पाहिजे चौकून, अजिबात वळवळ करू द्यायचे नाही कोणाला, एकमेकाच्या मदतीला सुद्धा जायचं. माझी जात लय दिवसांनी एकत्र आली, आता तिला फुटवून द्यायचं नाही. तुमच्या खांद्यावर जबाबदारी सगळ्यांची, कारण एकीनं खूप कामं होत.